आज ऑगस्ट महिन्यातला पहिला रविवार, अर्थातच आज फ्रेंडशिप डे आहे. हल्ली कॉलेज असो किंवा ऑफिस, सगळीचकडे हा फ्रेंडशिप डे साजरा केला जातो. त्यातच नव्यानं कॉलेजला जाणाऱ्या मुलांना या दिवसाचं खास आकर्षण असतं. काही कॉलेज ग्रुप्सनी तर एकमेकांना कलरफुल फ्रेंडशिप बँड बांधून आणि चॉकलेट देऊन नव्या मैत्रीला सुरुवात देखील केली आणि त्यांच्या याच फ्रेंडशिप डे विषयी आणि त्यांच्या प्लॅनविषयी जाणून घेतले आमचे रिपोर्टर पूनम धुमाळनं.
फ्रेंडशिप डे म्हणजे नवा आनंद, नवं सेलिब्रेशन आणि हा डे साजरा करण्यासाठी आपल्यासोबत काही ruia college चे काही विद्यार्थी आहेत, तर त्यांच्याकडूनच आपण जाणून घेऊया. काय सांगशील, आज फ्रेंडशिप डे आहे, काय प्लॅन आहे तुझा, कसं साजरा करणार?
आज आमचं ऑलरेडी सेलिब्रेशन चालूच आहे, पण आज आम्ही थीम डिसाईड केलेली ब्लॅक अँड व्हाईट, की प्रत्येकाने ब्लॅक अँड व्हाईट काहीतरी घालायचं. तर आम्ही सगळ्यांनीच घातलेलं आहे आणि आता आउटिंगसाठी बाहेर जायचं आहे.
तुम्ही फे फ तू फर्स्ट इयरची विद्यार्थिनी आहेस, तर तुम नवीन ओळख आहे, नवीन कॉलेज सुरू झालेलं आहे, तर तुला मैत्री कशी वाटली, नवीन म- मित्रमैत्रिणी कसे वाटले?
अ, पहिल्यांदा तर आम्ही सगळे एकदम वेगवेगळ्या फील्डमधून आलेलो, वेगवेगळे कॉलेज आणि फर्स्ट डे आमचा एकदम मस्त होता. सगळे एकदम एकमेकांशी बोलत होते आणि आज फ्रेंडशिप डे म्हणजे आज मैत्रीचा दिवस. सो आम्ही सगळेजण आज खूप एन्जॉय करणार आहोत.
तुझ्या लायकी मैत्रीची भाषा काय आहे, काय सांगशील मैत्रीबद्दल?
मैत्री म्हणजे प्रेम आणि फ्रेंडशिप डे हा असा दिवस आहे की ज्या दिवशी सगळे मित्रमैत्रिणी एकत्र येऊन कुठेतरी फिरायला जातात किंवा कुठेतरी भेटतात किंवा काही वेगवेगळे प्लॅन असतात. त्यामुळे हा दिवसाची आम्ही आतुरतेने वाट पाहत असतो.
काय सांगशील तू, आज काय प्लॅन केलेस, कुठे फिरायला जाणार आहेस?
आता इकडनं आता फ्रेंडशिप डे जसा चालूच आहे आमचा सेलिब्रेशन. आता आम्ही इकडनं हॉटेलमध्ये जाऊ खायला. कॉलेज समोरच एवढं चांगलं हॉटेल आहे, तिकडे जाऊ खायला. खूप सारे फेमस प्लेसेस आहेत कॉलेजच्या आजूबाजूला खायला, तिथे जाऊ आम्ही.
नक्की.
ये दोस्ती हम नहीं तोड़ेंगे, तोड़ेंगे दम मगर तेरा साथ ना छोड़ेंगे.
VIDEO जर्नलिस्ट नारायणसह पूनम धुमाळ, MAHARASHTRA, मुंबई.